नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासाठी एकदम सोपा आणि साध्या पद्धतीनं आपण तांब्याची भांडी कशी स्वच्छ करून घ्यायची याचा व्हिडिओ आणलेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. अगदी घरातल्याच वस्तूंपासून आपण तांब्याची भांडी स्वच्छ करून घेणार आहोत. मी दोन चमचे बेसन पीठ घरातलंच घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण वापरणार आहोत एक ते दीड चमचा मीठ, जे आपण घरामध्ये स्वयंपाकघरात वापरतो बारीक मीठ जे असतं तेच मीठ आपल्याला घ्यायचं आहे. मी आधी चिंचेच्या कोळापासून भांडी स्वच्छ करायची, परंतु काय झालं, बऱ्याच वेळेस काय होतं की चिंचेचा कोळ फार बेसिंगमध्ये अडकतो आणि बऱ्याच वेळेस काय होतं की खूप साठली जाते, घाण असल्यासारखं वाटतं. म्हणून मग ही सोपी, अगदी सोपी मिळालेली पद्धत आहे, म्हटलं तुमच्यासोबत एकदा शेअर करून घ्यावी. मी आत्ता दीड चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण फ्रीजमध्ये एखादं बघा विसरून राहिलेलं लिंबू असतं, ते बरेच दिवस तसंच पडतं, त्याचा वापर केला तरीही चालेल. मला अगदी तसंच मिळालेलं आहे. आता ते मी कट करून घेत आहे आणि कापलेलं लिंबू अर्धाच वापरायचं, कारण खूप मोठं लिंबू होतं. एवढ्या लिंबामध्ये भरपूर भांडी स्वच्छ होतील, परंतु माझे हे नेहमी वापरातले एवढेच भांडे असतात आणि माझ्या घरी बोरचं पाणी आहे. ज्यांच्या घरी बोरचं पाणी आहे त्यांच्या घरी विचारा, तांब्याची भांडी स्वच्छ करायला फार त्रास होतो, कारण इतक्या लवकर ती खराब होतात. आणि शक्यतो एक काम करायचं, एकतर फिल्टरचं पाणी वापरायचं देव धुण्यासाठी, किंवा जर बोरचं वापरलं तर तुम्ही कमीत कमी दोन दिवसाला जरी धुवून काढलं तर स्वच्छ राहतात. मा मला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता, म्हणून मी एक आठवडाभर तशीच भांडी ठेवली होती. म्हटलं नंतर आपण फक्त रोज असे घासणीनं धुवून काढायची, त्यांना काहीही फरक पडत नाही. जोपर्यंत तुम्ही त्याला लिंबू वगैरे लावत नाही तोपर्यंत भांडी स्वच्छ निघत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, अगदी हाताशीच घरात असणाऱ्या वस्तूंपासूनच तांब्याची भांडी स्वच्छ होतात, कारण ज्या कुणाला तांब्याच्या वस्तू फार आवडतात त्यांच्यासाठी ही अगदी सोपी पद्धती आहे. कारण बाहेरून पितांबरी आणण्याची गरज नाही किंवा कोणतंही केमिकल पावडर आणण्याची गरज नाही. अगदी घरातल्याच स्वयंपाकघरातल्या जवळच्याच वस्तूंपासून तुम्ही भांडी स्वच्छ करून घेऊ शकता. मी आधी तुम्हाला तुमच्यासोबत एक तांब्या तांब्याची भांडी चिंचेच्या कोळापासून कशी स्वच्छ करायची हेही शेअर केलेलं होतं. तीही खूप सोपी पद्धती आहे, पण त्याचबरोबर तुमचे हातही थोडेसे खराब होतात. परंतु ही ट्रिक अशी भेटली की यानं तुमच्या हातावरती अजिबात रॅश वगैरे येत नाही, काळे हात पडत नाहीत. अगदी स्क्रबरसारखं वापरलं जातं आणि बेसन पीठ वगैरे आपण चेहऱ्यालाही वापरतो, त्यामुळे हातावरती त्याचं साईड इफेक्ट होण्याचे कसलेही चान्सेस नाही आहेत. अगदी सोपी पद्धत आहे, फक्त लावायचं आणि अगदी चोळत राहायचं. मीठ हे स्क्रबरचं काम करतं आणि लिंबू त्याच्यावरती जी साठलेली घाण आहे ती काढण्याचं लिंबू काम करत असतं.
अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही वापरून बघा. आणि एक विनंती करेल ताईंनो, जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईकचं बटन प्रेस करायला विसरू नका आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. त्यामुळे काय होतं की व्हिडिओ टाकताना एक उत्स्फूर्तता येते आणि आपल्याला एक आनंद होतो, एवढंच आहे. अगदी रोजच्या वापरातली भांडी कशी स्वच्छ करायची तर ही अगदी सोपी पद्धती मला यूट्यूबवरतीच मिळालेली आहे. आधी माझा विश्वास नव्हता बसला की इतक्या असं झटपट अशी छान म्हणजे क्रीम लावल्यासारखंच आणि लगेच स्वच्छ होतात, परंतु मी बघितलं तेव्हा मला खरंच वाटलं की खूप खूप छान अशी पद्धती आहे आणि म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करावे. पहिले बघा जुन्या काळात फक्त म्हणजे चिंचेचा कोळ, मीठ वगैरे एवढंच वापरून भांडी स्वच्छ केली जायची, परंतु नंतर नंतर जेव्हा आपण एखादी गोष्ट शेअर केल्याच्या नंतर बघा दुसऱ्याला माहिती भेटल्यावरती त्याचा उपयोग होतो. किती पटकन फरक जाणवायला आहे. मी अगदीच फक्त चोळूनच घेतलेली आहेत आणि साईडला ठेवलेली आहेत. हे चोळेपर्यंत त्यात आणि या भांड्यामधला फरक लगेच जाणवतो आहे. ताईंनो नक्की ट्राय करा आणि ज्यांच्या घरी खूप तांबे पितळेची भांडी आहेत त्यांनी पण एकदा ट्राय करून बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं खूप कमी कष्टात स्वच्छ होणारी ही ट्रिक आहे आणि नक्कीच तुम्हाला याचा खूप फायदा होईल. साधारण दहा ते पंधरा मिनटं फक्त चोळून घ्यायला लागले आणि त्याच्यानंतर मी काय केलं, जे नळाचं पाणी ठेवलेलं होतं त्यानेच ही भांडी स्वच्छ केलेली आहेत. कारण बोरचं पाणी परत जर वापरलं तर अगदी अर्ध्या तासात त्याच्यावरती पाण्याचे डाग किंवा दहा मिनटातच उमटायला सुरुवात होते. म्हणून म्हटलं की यावेळेस आपण थोडंसं नळाचं पाणी ठेवूया आणि त्यानेच ही तांब्याची भांडी स्वच्छ करून घेऊ. ज्यांच्याकडे तांब्याची मोठी भांडी आहेत, मोठे पाणी साठवायचे टीप वगैरे आहे, त्यांच्यासाठी तर हा खूपच सोपी पद्धती आहे. नक्की करून ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला त्याचा फायदा झाला तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायलाही विसरू नका. बघू शकताय तुम्ही अगदी उरलेली जी साल आहे तीच चोळली तरी पण अगदी छान असं ताट निघालेलं आहे. मी जे दुसरं अर्ध लिंबू वापरलेलं होतं, जे कापलेलं होतं त्याचा वापर केलेला नाही. म्हटलं ते ठेवून देऊ आपण, नेक्स्ट टाईमला परत वापरायला कामाला येईल. आणि अर्ध्या लिंबामध्ये इतके सुंदर असे दिवे, दोन तांबे आणि ताम्हण छान असं निघालेलं आहे. त्याचबरोबर एक विनंती करेल की खरंच जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि मी एका दुकानात गेली होती तेव्हा मला सांगितलं होतं की अजिबात केमिकल म्हणजे पितांबरी किंवा दुसरी जी भैया पावडर असते तिचा वापर करायचा नाही, कारण ना बारीक बारीक जे डॉट असतात तांब्याच्या भांड्याला त्याच्यामध्ये ही केमिकल पावडर जाऊन बसते आणि ती आपल्या आरोग्यासाठी चांगली नसते. परंतु आपण चकचक करण्याच्या नादामध्ये त्या गोष्टीचा विचार करत नाही. मी तेव्हापासून ठरवलं होतं की अगदी खराब झाली तरी चालतील, परंतु आपण पितांबरी किंवा भैया पावडर वापरायची नाही. आणि अगदी खरंच आहे ते. बारीक बारीक बघा आतमध्ये हात घात घालून जेव्हा आपण भांडी घासतो ना तांब्याची, तेव्हा बारीक बारीक असं खरखर लागतं, म्हणजे ते बारीक छिद्र असतात त्याच्यामध्ये. आणि तेव्हा तिथे साबण जर काही जाऊन बसलं तर ते निघणारही नाही आणि आपल्या आरोग्याशी चांगलं नाही. त्यामुळे बेसन पीठ, मीठ पावडर आणि लिंबू हे तरी आरोग्यासाठी मला वाटतं खूप अतिशय उत्तम आहे. जरी राहिलं तरी ते आपल्या आरोग्याला चांगलंच असेल. बघा अगदी कमी वेळेमध्ये खूप स्वच्छ भांडी निघालेली आहेत. आता मी नळाच्याच पाण्याने तिथंच धुवून घेणार आहे, कारण बोरच्या पाण्याखाली परत धुतली की परत लवकर काळी पडतील, म्हणून म्हटलं नळाच्या पाण्याने स्वच्छ करून घ्यावीत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून कळवा.
तो तांब्या नाही चांगला निघाला.